असताना एक वर्ष हद्दपार व्हावं लागलं आणि म्हणून प्रशासनाला ही काही सवय लागून गेली का? प्रशासनाला सवय लागून गेली का उठायचं आणि या चळवळीतल्या लोकांना हद्दपार करायचं? मटक्यावाले, दारूवाले, वाळूवाले याचे हप्ते घेऊन तुम्ही त्यांचे या साहेब, या दादा याच्यात मशगूल राहता आणि चळवळीतले लोक जर काही सामाजिक काम करत असेल, त्यांना हद्दपार करण्याच्या सवयी तुम्हाला बंद करावं लागणार आहेत. आता या भूमिका आम्ही काही खपवून घेणार नाहीत. आणि समाजाला सुद्धा माझी विनंती आहे, घाबरून जायचं नाही. माझ्यासारखे हजारो तरुण या चळवळीसाठी आपलं आयुष्य देण्यासाठी तयार आहेत. चळवळ कधीच संपत नसते. चळवळ जशी जशी संकटात येईल तशी तशी स्ट्रॉंग होते, मजबूत होते आणि आणखी ताकदीनं वाढायला लागते. कुणाला चाकू मारल्याचा गुन्हा नाही, वाळूचा गुन्हा नाही, रेतीचा गुन्हा नाही, मटक्याचा गुन्हा नाही, दारू विकल्याचा गुन्हा नाही. हे सगळे दारू विकणारे, मटके विकणारे, गांजावाले सगळे सगळे हप्ते तुम्ही घेता आणि सामाजिक कार्यकर्त्याला हद्दपार करण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला आता ही शेवटची आणि निर्वाणीचा इशारा आहे का आता हे तुमचे लाड आम्ही सहन करून घेणार नाही. 2023 मध्ये हद्दपार करण्यासंदर्भातली पहिली नोटीस मला देण्यात आली आणि आता 7 मार्च 2025ला ते हद्दपार करण्यात आलं. आता याच्यामध्ये हद्दपार केल्यावर रितसर अपील त्याचं विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी दाखल करतात, ते दाखलही होणार आहे आणि ती लिगल प्रक्रिया चालू राहणार आहे. परंतु आपण ज्या ज्या वेळेस सामाजिक काम करतो आणि सामाजिक गुन्हे आपल्यावर असतात आणि त्यावेळेस एखाद्या वेळेस त्यावेळेस प्रशासनाकडून आपल्याला हद्दपार करण्यात येतं, तर त्या संदर्भात आपण समाजापुढे आपली भूमिका ठेवली पाहिजे.
2023 मध्ये
कारण जे कोणी अधिकारी राजकीय हेतूने प्रेरित होऊन किंवा काही दबावातून किंवा काही मत्सर बाळगून किंवा द्वेष भावनेतून, जातीय द्वेष भावना असेल किंवा कोणतीही, परंतु द्वेष भावनेतून अशा प्रकारे ते अधिकारी वागत असतील, हद्दपार करत असतील, तर त्यांच्याकडे न्याय मागण्यापेक्षा समाजाच्या न्यायालयामध्ये हा न्याय मागला जावा, याकरता माझी भूमिका मी समाजापुढे मांडत आहे. आता 2023ला मला नोटीस आली आणि 2025ला म्हणजे सुमारे 2 वर्षाच्या नंतर मला हद्दपार करण्यात आलेलं आहे. मग इतका वेळ यांनी का घेतलाय? त्याचंही काही कारण याच्यामध्ये त्यांनी द्यायला पाहिजे होतं, ते दिलेलं नाही. आता माझ्यावर जे काही 8 गुन्हे प्रशासनानं मला नोटीस देताना काही 8 गुन्हे दाखवलेले आहेत. आता मुळात सुरुवातीलाच मी म्हणजे ह्या चर्चेच्या प्रारंभाला हद्दपार कुणाला करतात, हद्दपार करण्याच्या संदर्भातले कायदे काय म्हणतात, कायदा हद्दपारच्या बाबत काय आहे, हे थोडं स्पष्ट करू इच्छितो की एखाद्या व्यक्तीवर शरीराविरुद्धचे गुन्हे असतील, म्हणजे एखाद्या व्यक्तीने ऑफेन्सेस अगेन्स्ट the body, म्हणजे एखाद्या व्यक्तीला मारला असेल, चाकू असेल, सुरा असेल किंवा काहीही असेल, अशी काही इजा पोहोचवली असेल, अशा व्यक्तीला, एखाद्या व्यक्तीपासून जर समाजामध्ये धोका असेल अशा व्यक्तीला, किंवा मग जो शांतता भंग करू इच्छितो इच्छितो किंवा त्याच्याकडून त्याच्या हातून शांतता भंग होईल असं कोणतं कृत्य होऊ शकतं, अशा व्यक्तीला या ठिकाणी हद्दपार केलं जावं. अशा प्रकारे इंडियन पिनल कोड याचे काही चॅप्टर, पूर्वीचं जे इंडियन पिनल कोड होतं, आता भारतीय न्याय संहिता आहे, त्याचं चॅप्टर 12, 16 आणि 17 मध्ये अशा प्रकारच्या तरतुदी आहेत की कोणाला हद्दपार करण्यात यावं आणि कोणाला हद्दपार करण्यात येऊ नये. आता जी माझ्यावर एकूण त्यांनी नमूद केल्याप्रमाणे 8 गुन्हे माझ्यावर आहेत असं प्रशासनाचं म्हणणं आहे. आता याच्यामधील पहिला गुन्हा जर बघितला, 2018ला 353 आणि 186 भादवी याप्रमाणे सेलू पोलीस स्टेशन येथील शेख बारी शेख मन्नान हे पोलीस अंमलदार, ठाणे तत्कालीन ठाणे अंमलदार या व्यक्तीने म्हणजे या पोलीस कर्मचाऱ्याने दाखल केलेला हा पहिला गुन्हा 2018ला तो दाखल केलेला आहे. आता हा गुन्हा काय आहे की त्याच्या गुन्ह्याच्या रेफरन्समध्ये त्याच्या FIR मध्ये नमूद आहे की विष्णू ढोले हे पोलीस स्टेशनमध्ये आले आणि गोंधळ वगैरे केला, असं त्या प्रकारचं FIR मध्ये नमूद असलेल्या मजकुरात त्यांनी म्हटलेलं आहे. 2018चा हा गुन्हा आहे. आता मुळात त्यामागची पार्श्वभूमी काय, देवळा पुनर्वसन, सेलू तालुक्यातील देवळा पुनर्वसन या ठिकाणी त्या लोकांना म्हणजे वस्ती बसवल्याच्या नंतर सुद्धा त्यांचे प्रेत जाळायला जागा नाही, त्या लोकांना स्मशानभूमी नाही किंवा दफनभूमी सुद्धा त्या ठिकाणी नाही. मग ते लोक जे आहेत ते 3 किलोमीटर 4 किलोमीटर वर पाऊस असेल काही असेल आपलं प्रेत जाळण्याच्या करता त्या ठिकाणी जात असत, त्यांना त्रास सहन करून आपल्या प्रेताची त्या ठिकाणी अंत्यसंस्कार त्यांना करावा लागायचा. मग अशा पद्धतीनं त्यांची परिस्थिती असताना आणि त्या देवळा पुनर्वसनमध्ये स्मशानभूमीसाठी राखीव जागा असताना त्या राखीव जागेवर प्रशासनाने बिल्डरला ती जागा हातमिळवणी करून, आता काय व्यवहार झाला तो आपल्याला माहीत नसल्यामुळे व्यवहार तर झालाच असेल, परंतु हात मिळवणी करून ती स्मशानभूमीची जागा त्या ठिकाणी त्या बिल्डरच्या घशात घातली आणि या लोकांना जो काही मेल्याच्या नंतर सुद्धा अंत्यसंस्काराचा हक्क आहे त्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. आणि म्हणून त्या लोकांच्या विनंतीवरून की आम्हाला स्मशानभूमी मिळाली पाहिजे अशा प्रकारे एक व्यक्ती त्या ठिकाणी उपोषणाला तहसील कार्यालयासमोर बसला होता आणि त्या लोकांनी त्या ठिकाणी घोषणा दिल्या की बाबा आम्हाला हक्काची आमची स्मशानभूमी द्या आणि आम्हाला स्मशानभूमी मिळाली पाहिजे, अशा प्रकारचे त्यांचे त्या ठिकाणी घोषणा होत्या, त्यांचं ते मागणी होती. आणि त्या आंदोलनामध्ये मी त्यांच्यासोबत सहभागी झालो आणि स्मशानभूमी मिळाली पाहिजे. त्या लोकांनी अक्षरशः तहसील कार्यालयामध्ये प्रेत जाळलं तरी सुद्धा प्रशासनाने त्यांच्या स्मशानभूमीकडे लक्ष न देता उलट त्या आंदोलकांवर कार्यवाही दाखल केल्या. ही अशी खोटी कार्यवाही 2018ला 21/2018 हा पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करण्यात आला. आता हा पहिला गुन्हा जरी दाखल करण्यात आलेला असला तरी या गुन्ह्यामध्ये माननीय व सत्र न्यायालय परभणी यांनी दिनांक 20/10/2023 रोजी सदरच्या गुन्ह्यामध्ये 20/10/2023ला सत्र न्यायालयाने मला निर्दोष मुक्त केलेला आहे. तरी सुद्धा हा गुन्हा हद्दपारीच्या प्रस्तावामध्ये पोलीस प्रशासन असेल किंवा उपविभागीय अधिकारी असतील यांनी या ठिकाणी नमूद केला. आता तो गुन्हा संपलेला आहे, तो निर्दोष मुक्त झालेला आहे, तरी त्या गुन्ह्याचा संदर्भ घेऊन हद्दपारीसाठी त्याचा वापर केला. अशा प्रकारचा अन्याय या प्रशासनाकडून झालेला आहे. आता दुसरा गुन्हा जो आहे तो पोलीस स्टेशन नानलपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील 102/2018 आणि भारतीय दंडविधानाचे कलम 188, 135 अशा प्रकारचा हा दुसरा गुन्हा नानलपेठ पोलीस स्टेशन येथे नोंदवण्यात आलेला आहे. आता त्या गुन्ह्यामध्ये काय आहे की सम्राट अशोकाची जयंती बेकायदेशीरपणे काढली परभणीमध्ये आणि त्या गुन्ह्यामध्ये मला आरोपी करण्यात आलेला आहे. असा हा तो दुसरा गुन्हा आहे. मुळामध्ये आमचे एक चळवळीतील ज्येष्ठ सहकारी महेंद्र सानके हे सम्राट अशोक जयंती दरवर्षी काढतात आणि त्या काढण्यात येणाऱ्या त्या पाम्पलेटवर, त्या पत्रकामध्ये जे काही जिल्ह्यामधील चळवळीतील सहकारी असतील त्यांची नावं वगैरे टाकत असतात. आता मी सेलूमधील असल्यामुळे त्यांनी सेलूतील कोण कोण सहकारी आहेत त्याचं केवळ नाव टाकलं. आता ठीक आहे, मी जयंतीला जाऊ शकलो नाही आणि गेलो असतो गुन्हा दाखल झाला असता तो प्रश्न वेगळा होता, परंतु मी त्या जयंतीला जाऊ शकलो नाही. पत्रकावरील नाव पाहून त्या गुन्ह्यामध्ये मला आरोपी करण्यात आलं. बरं, पत्रकामध्ये नाव टाकून नाव बघून मला त्या जयंतीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी केलं, हरकत नाही. FIR मध्ये नाव टाकलं, त्याच्यानंतर पोलिसांना लक्षात आलं की याच्यामध्ये माझा काही रोल नाही किंवा माझा काही संबंध नाही. त्यामुळे त्यांनी आरोपपत्रामध्ये चार्जशीटमध्ये ते जे गुन्हा आहे तो गुन्हा, त्या गुन्ह्यातून माझं नाव वगळलं. आणि वगळलं तर वगळलं, पण आणखी जे काही इतर आरोपी होते त्या सर्वच आरोपींना निर्दोष मुक्त मान्यवर न्यायालयाने 2022 रोजी केलेला आहे. हा दुसरा गुन्हा सुद्धा निर्दोष मुक्त झालेला आहे. आता ज्याच्यामध्ये माझा रोल नसतानाही मी त्याच्यामधून मला मान्यवर न्यायालयाने त्या गुन्ह्याचा रेफरन्स घेऊन हद्दपारीसाठी त्या दोन गुन्ह्यांचा उपयोग केला. जे गुन्हे निर्दोष मुक्त मान्यवर न्यायालयाने केलेले आहेत तरी सुद्धा हद्दपारी करता त्या गुन्ह्यांचा वापर या अधिकाऱ्यांनी करून अशा प्रकारची खोट्या पद्धतीने हद्दपार करण्यात मला आलेला आहे. तिसरा जो गुन्हा आहे तो आहे 172/2019चा, 2019. त्याच्यामध्ये असं आहे की एक सेलूमधील इसम जो आंबेडकरी घराण्याच्या विरुद्ध अपशब्द बोलला, एकेरी शब्दामध्ये बाळासाहेब आंबेडकरांना एकेरी शब्दामध्ये तो इसम बोलला. त्या इसमाला सेलूतील काही सहकाऱ्यांनी त्याला योग्य तो जाब विचारला आणि त्याला योग्य ती समज दिली. त्याच्या त्या गुन्ह्यामध्ये तो जो इसम होता त्याने सेलू पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. बरं, गुन्हा दाखल केला आणि नंतर त्याच इसमाने सेलू पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा हा मी गैरसमजातून दाखल केलेला असून तो मला म्हणजे पुढे चालवायचा नाही आणि अशा पद्धतीनं जबाब दिला आणि तो गुन्हा सुद्धा समरी म्हणून, सी समरी म्हणून तो गुन्हा सुद्धा रद्द करण्यात आलेला आहे. आता सी समरी कधी होते? एखाद्या तपासी अंमलदाराला जर असं आढळलं की एखाद्या आरोपीचा याच्यामध्ये रोल निष्पन्न होत नाही तर त्या ठिकाणी सी समरी करून ती फाईल संपवली जाते. अशा पद्धतीनं हे पहिले तीनही गुन्हे जे आहेत ते संपलेले गुन्हे आहेत आणि त्या गुन्ह्याचा संदर्भ घेऊन या ठिकाणी हद्दपार करण्याचा प्रयत्न या प्रशासनाने केलेला आहे. चौथा जो गुन्हा आहे 102/2021, हा गुन्हा 2021 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सेलूमध्ये साजरी केली म्हणून हा चौथा गुन्हा माझ्या विरुद्ध नोंदवण्यात आलेला आहे. आता मला असं म्हणायचं आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे हा देश चालतो, हे पोलीस खातं चालतं, हे न्यायालय चालतात, हा पूर्ण देशाचा कारभार त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे चालतो, त्या महामानवाची जयंती साजरी करणं हा या देशात गुन्हा होतो का? आणि जर होत असेल तर असा गुन्हा आम्ही हजार वेळा करायला तयार आहोत आणि त्या पद्धतीनं आमची भूमिका ही आम्ही त्या भूमिकेवर ठाम राहू आणि ठाम असू. परंतु अशा पद्धतीचे काही 188चे काही गुन्हे आहेत किंवा 199, 143, 188, 269 असे जे काही गुन्हे आहेत जमावबंदीचे, शासन वेळोवेळी निर्णय घेतं, गव्हर्नमेंट रिझॉल्युशन पास करतं आणि शासनाच्या आदेशामध्ये असतात की असे जे काही गुन्हे आहेत 188चे ते तिथल्या सरकारनं, तिथल्या जिल्ह्यामधल्या प्रशासनानं ते गुन्हे रद्द करण्याच्या करता एक कमिटी नेमावी. ती कमिटी नेमून त्यात जे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचा तपास करून ते गुन्हे संपुष्टात काढावेत. आता हे गुन्हे संपुष्टात काढणं ही जबाबदारी खरं तर जिल्हा प्रशासनाची आहे आणि त्याच्या संदर्भातील इतर प्रशासनाची जबाबदारी ही असताना हे गुन्हे संपुष्टात त्यांनी काढलेले नाहीत आणि या गुन्ह्याचा आधार घेऊन हद्दपारीसाठी त्याचा उपयोग त्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर पाचवा जो गुन्हा आहे, पाचवा गुन्हा असा आहे की सेलू येथे ऑल इंडिया पेंथर सेनेचे काही अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्यावर कोणीतरी दगडफेक केली. दगडफेक केल्याच्या नंतर एक चळवळीतला कार्यकर्ता आपल्या सेलू शहरामध्ये त्याच्यावर दगडफेक होते आणि म्हणून आम्ही त्याच्या मदतीला त्या ठिकाणी गेलो आणि रितसर पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळेच्या ज्या काही सरला गाडेकर होत्या API, ज्या आताच्या त्या परभणीच्या आंदोलनामध्ये आपल्या मारहाणीमध्ये चळवळीतील लोकांना मारहाणीमध्ये अग्रेसर आहेत त्या सरला गाडेकर यांनी प्रेमाने बोलावून घेतलं की बाबा तुमचं काही म्हणणं असेल, मारहाण झाली असेल तर तुम्ही गुन्हा पोलीस स्टेशनला येऊन नोंद करा. अशा पद्धतीने त्यांनी म्हटल्यावर सर्वचे सर्व येथील सहकारी पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया त्यांनी केली आणि पोलीस स्टेशनला बोलून 353चा गुन्हा त्यांनी त्या ठिकाणी दाखल केला. म्हणजे कोणताही त्या ठिकाणी प्रशासनाला आम्ही धक्काबुक्की केलेली नव्हती, कुणालाही मारहाण नाही. तुम्ही त्यांनीच पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल करण्यासंदर्भात सांगितलं आणि त्यांनीच गुन्हा दाखल 353चा उलट आमच्यावर गुन्हा दाखल केला. हा सुद्धा एक खोटा गुन्हा त्या ठिकाणी त्यांनी दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट अशी आहे की पाथरी येथील खेडा या गावी पाणी भरण्याच्या कारणाहून एका दलित महिलेला एक इसम अगदी अश्लील बोलला होता, तुला पाणी जर पाहिजे असेल तर अगदी घाणेरड्या पद्धतीनं आपल्या महिलेचा अपमान त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या महिलेचा अपमान करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध फेसबुक पोस्ट का टाकली म्हणून हा गुन्हा, म्हणजे इथं आरोपींना संरक्षण देण्याचं काम प्रशासन करतं आणि जे कोणी समाजाच्या हिताचे मुद्दे मांडत असेल त्याला हद्दपार करण्याची भूमिका प्रशासन करत असतं. म्हणजे तुम्हाला हद्दपार का करतात, कसं करतात, कशामुळे करतात याचं थोडं तरी नॉलेज, यात थोडं तरी अभ्यास तुम्हाला आहे का? तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे. एकदा तुम्ही हद्दपारीच्या सगळ्या कलमाबाबत तुम्ही अभ्यास केला पाहिजे, ही माझी प्रशासनाला एकदा सूचना आहे. त्याच्यानंतर सातव्या गुन्ह्यामध्ये 160/2022 हा गुन्हा आहे. हा गुन्हा काय आहे? क्रांती चौकामध्ये सर्व हिंदू समाज, मुस्लिम समाज, बौद्ध समाजातील जे काही तरुण मंडळी होती त्यांनी आपापल्या धर्माचे झेंडे घेऊन त्या ठिकाणी थांबले होते. आणि आम्ही जे आहेत, मी स्वतः असेल, माझे सहकारी असतील, राहुल जाधव, ज्याला माझ्या सहकार्याला काहीही विनाकारण, काहीही कारण नसताना एक वर्ष हद्दपार व्हावं लागलं. आणि म्हणून प्रशासनाला ही काही सवय लागून गेली का? प्रशासनाला सवय लागून गेली का उठायचं आणि या चळवळीतल्या लोकांना हद्दपार करायचं? मटक्यावाले, दारूवाले, वाळूवाले याचे हप्ते घेऊन तुम्ही त्यांचे या साहेब या दादा याच्यात मशगूल राहता आणि चळवळीतले लोक जर काही सामाजिक काम करत असेल त्यांना हद्दपार करण्याच्या सवयी तुम्हाला बंद करावं लागणार आहेत. आता या भूमिका आम्ही काही खपवून घेणार नाहीत. त्या ठिकाणी सर्व लोक आपापले झेंडे घेऊन घोषणा देत असताना, आम्ही खिचडी वाटप करत असताना त्या वेळेस तो PI होता गाडेवार, फोन करून बोलून घेतलं, वकील साहेब या, इथं लोक जमा झालेले आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी त्यांना समजून सांगा. सगळ्यांना हात जोडून पाया पडून सर्वांनी आम्ही आपापल्या घरी काढून दिलं. आणि त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी जो काही SP होता या ठिकाणी, ते SPने येऊन गुन्हे दाखल केले पाहिजेत.
अशा पद्धतीची भूमिका घेतली. कुणीतरी पत्रकाराने जाती द्वेषातून एसपीला चुकीचा संदेश दिला आणि गुन्हे दाखल त्या ठिकाणी केले. गुन्हे कोणावर दाखल केलेत? गुन्हे MA शिकणारा पोरगा, वकिली शिकणारा मुलगा, अशा पोरावर गुन्हे दाखल केले. कोणी मौलाना असेल त्याच्यावर गुन्हा, कोणी पुजारी असेल त्याच्यावर गुन्हा, जो कधी त्या आला नव्हता, चौकात कधी येत नाही, त्या याच्यामध्ये नव्हते, अशा शिकणाऱ्या पोरांवर गुन्हे दाखल करण्याचं काम त्यावेळेस प्रशासनानं केलं. आणि म्हणून चळवळ ही संपवण्याचं काम प्रशासन करतं. आता शिकणाऱ्या पोरांचं जर भविष्य बर्बाद या गुन्ह्यामुळे होत असेल तर आम्ही ती सहन कसं करणार? आणि म्हणून एसपीला आम्ही जाब विचारला की बाबा, हे असे गुन्हे तुम्ही का दाखल केले शिकणाऱ्या मुलांवर जे नव्हते? तुम्ही कॅमेरा, तुमच्याकडे CCTV, तुमच्याकडे कॅमेरा असतात, तुमच्या DSB कडे कॅमेरा असतात, त्याच्यात चेक करा आणि चेक करून जे व्यक्ती तिथं असतील हजर किंवा गोंधळ करत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. शिकणाऱ्या पोरांचं नुकसान तुम्ही करू नका. अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे पुन्हा आणखी एक गुन्हा माझ्यावर नानलपेठ नवा मोंढा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणचा जो काही जातीवादी जिल्हा सरकारी वकील आहे त्या सरकारी वकिलाच्या हाताशी धरून मला त्या ठिकाणी तो एक गुन्हा दाखल केला. अशा पद्धतीचे हे सगळेच्या सगळे जे गुन्हे आहेत ते सामाजिक आंदोलनात आहेत. कुणाला चाकू मारल्याचा गुन्हा नाही, वाळूचा गुन्हा नाही, रेतीचा गुन्हा नाही, मटक्याचा गुन्हा नाही, दारू विकल्याचा गुन्हा नाही. हे सगळे दारू विकणारे, मटके विकणारे, गांजावाले सगळे सगळे हप्ते तुम्ही घेता आणि सामाजिक कार्यकर्त्याला हद्दपार करण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला आता शेवटची आणि निर्वाणीचा इशारा आहे का आता हे तुमचे लाड आम्ही सहन करून घेणार नाही. जशा पद्धतीनं माझी हद्दपारी तुम्ही केली आहे त्याच पद्धतीनं तुम्ही जाऊन ती हद्दपारी रद्द करायची अथवा तुमचा एकही धंदा, एकही अवैध धंदा आणि ते तुमचे हप्ते या सगळ्याच्या मागं इथला समाज आता लागल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद तुम्ही घ्यायची आहे. आणि समाजाला सुद्धा माझी विनंती आहे, घाबरून जायचं नाही. माझ्यासारखे हजारो तरुण या चळवळीसाठी आपलं आयुष्य देण्यासाठी तयार आहेत. चळवळ कधी संपत नसते. चळवळ जशी जशी संकटात येईल तशी तशी स्ट्रॉंग होते, मजबूत होते आणि आणखी ताकदीनं वाढायला लागते. हे यांनी केलेलं जे नाटक आहे त्या नाटकाला आपण पुरून उरू आणि हे हद्दपारी रद्द करू. हद्दपारी रद्द तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या प्रेमानं ही हद्दपारी रद्द होणार आहे. आणि रद्द झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा जोमाने चळवळीसाठी आपल्याला सर्वांना मिळून योगदान द्यायचं आहे आणि खोटे गुन्हे यापुढे दाखल झाले नाही पाहिजे, ही सुद्धा भूमिका या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून घेतली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी तुमच्या समक्ष लाईव्ह आलो होतो. आणि ज्या ज्या वेळेस मला वाटेल की तुमच्यासोबत चर्चा करावी, मी पुन्हा एकदा तुमच्या समोर लाईव्ह येऊन माझी भूमिका मांडेल. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. जय भीम.